खासदार नरेश म्हस्के यांनी मीरा रोड रेल्वे स्टेशनची पाहणी करून प्रलंबित कामे लवकरात लवकर करण्यासंबंधात अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. तसेच काही कामं येत्या 10 दिवसात पूर्ण करावी असे निर्देश देखील दिले आहेत. मीरा रोड आणि भाईंदर रेल्वे स्टेशनवरील प्रलंबित कामासंदर्भात DRM Pankaj Singh आणि वेस्टर्नचे GM Ashok Mishra यांच्याबरोबर खासदार नरेश म्हस्के हे शिवसेना जिल्हाप्रमुख राजू भोईर आणि उत्तर भारतीय नेते विक्रम प्रताप सिंग यांच्या समवेत गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून पाठपुरावा करत आहेत. ती कामं आता जलद गतीने सुरू झाल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी पाहणी दौऱ्यादरम्यान समाधान व्यक्त केले आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी प्रथम भाईंदर पूर्व आणि पश्चिम भागाला भेट दिली. एक्सेलेटर व छताच्या कामाची पाहणी केली. स्वच्छतागृहाच्या समस्या तसेच काही कामासंदर्भात अडचणी, कामांना उशीर केला होत असल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी DRM यांच्याशी मोबाईलवरून संवाद साधत कामं लवकर करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. खासदार नरेश म्हस्के यांनी परिपूर्ण रेल्वे स्टेशनची पाहणी केली. दोन्ही बाजूंची पार्किंगची समस्या जाणून घेतली. प्रवाशांशी चर्चा केली. तृतीयपंथी व्यक्ती आणि वेश्या व्यवसाय करणाऱ्यांपासून महिलांना जो त्रास होत आहे याबाबत पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांच्याशी चर्चा केली आणि रेल्वे पोलीस यांनाही फैलावर घेऊन दोघांना एकमेकांच्या सहकार्याने प्रवाशांच्या समस्या दूर करण्याच्या सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी दिल्या आहेत.